मी घरा जातो तो तोडा तू तडफडायसा लागेल तर बरं काय आता तो जवळ येऊन नागत आता सारोईचा पिला ना हिव हो लागेल वा काय ना झाडावरशी पडेल तर फार वाईट करत. मी विचार कर का बरं सुकेला नाही ठेवा कुठं तरी, त्याला भूको लागेल हवी ना परत हिव हो लागेल तर फार वाईट कर. बेस उभा पण आहे त्याला रस्ता येतं काय उभा करून ठेवत इकडशी तिकडून पडून सार त्याला पक्का हिव लागेल आता उभा पण आहे रस्ता आहे निस्ता तडफड इकडशी तिकडं असाच ठेवून जाय जीव हो नाही लाग असा बरं मरलो त्याच्या घरा नाही ना आग पेटवा ना चुलीशी घटकावर शेकन ना भूक हो लागेल हवी तर मग जा ना टोल बोल घेऊन ये ना खावन. झाडावरशी पडेल हवा एखादा ना त्यातून त्याचे लागेल हवा ना परत हिव हो लागेल तर उगाच माझ्या हातावर बसून ना. मी मग विचार करायला लागलो या बरं बेस झाला ना तर याला मी आमचेच ठेवन. मग मी माझा हात रुमाल काढला ना त्याखाल जरा पुसला त्याला जरा बरा वाटायला लागला हवा काय नाही तर मग उगाच हातावर बसून ना होता. हात रुमाल आखाल पुसला ना मग त्यातून त्याला बोंगळवून असा जरा ठेवला बरं गरम असा वाटेल का जरा त्याला हो बेस वाटेल. मी मनाचे मनात विचार कर का मरजोच नको असा मी तुला घरा ने ना वाचवनच म्हण. त्याला मग रुमालात गुंडून असा ठेवेल तर बेस असा वाटला हवा तर मग निजून राहील होता. मला वाटला मरला काय तर कुठं नांगत होता. घरा आलो ना चादरीखाल त्याला मी ठेवला जाय बरं आग पेटवत आता आग पेटवाय हो बरं टाइम हो लहा लहा तर बरं गॅसवरच जाय ना शेकवा जरा जरा. खोलीत आलो ना मग लहा लहा गॅस चालू केला ना मग दूरशीच इकून तिकून जरा शेकवायला लागलो. गॅसवर शेकवला जरा ना चादरीत ठेवला तर बेस बरा होता. तर बरं जाय त्याला भूक लागली तर टोल बोला नाही तर टोल आणाय गेलो तर घेऊन ये तर मरून राहील ना. मला एवढा वाईट वाटला नांगला तर मरला ना एवढा वाईट वाटायला लागला का बरं उगाच आणला तसाच रस्त्यात एखादा जगता हो ना असा विचार येत होता का असाच हो बरं मरेल तर घरा घेऊन जाय असा जगला तर जगला मरला तर असाच टाकायचं होतं. तर बरं मेहा नेला आहे तर बरं गाड मग बारकाच खरडा खणला ना गाडला ना मग मेहाच मावरच चुकी अशी वाटली का माझे करताना मरला असा ना मग मला फार वाईट वाटायला लागला.